खरं तर भक्त पुंडलिकाच्या आई वडिलांनी सांगितलं आम्हाला काशी तीर्थाटन करायचं आहे आणि या भक्त पुंडलिकानं आपल्या आई वडिलांना घेतलं, आई वडिलांची त्यानं सेवा केली, प्रचंड सेवा केली. कुठल्याही परमेश्वराचं नाव त्यानं घेतलं नाही, कुठल्याही देवाचं कधी नाव त्यांनी घेतलं नाही. तो फक्त आई वडिलांची भक्ती करत राहिला, फक्त आई वडिलांना पूजत राहिला, आई वडिलांची सेवा करत राहिला. आणि साक्षात विठ्ठलाला सुद्धा प्रश्न पडला, अरे माझ्या पंढरपूरला आषाढी वारीला एवढे warkari येतात, एवढा प्रचंड भक्तगण माझा येतो, पण हा पुंडलिक माझ्याकडे कधी आला नाही, तरी सगळी सृष्टी याला सर्वश्रेष्ठ भक्त म्हणते, असं याच्यामध्ये काय आहे? हा कधीच माझ्याकडे आला नाही, हा कधीच मला दिसला नाही, कधीच यानं माझ्या पायावर डोकं ठेवलं नाही, आणि हा सर्वश्रेष्ठ कसा? म्हणून त्याची परीक्षा घ्यायला साक्षात विठ्ठल, म्हणजे विठ्ठल हे भगवान श्रीकृष्णाचाच रूप, कृष्ण पुंडलिकाच्या घरी आला. पुंडलिक तेवढ्या आई बापाची सेवा करत होता, कृष्ण दारातच उभा राहिला. एक दोन वेळा त्यांनी दारात टकटक केलं, पण पुंडलिक आई वडिलांची सेवा करण्यात मग्न, त्याचं लक्षच नाही. दुसऱ्यांदा टकटक केलं, पुंडलिक आई वडिलांची सेवा करतोय. तिसऱ्यांदा टकटक केलं, पुंडलिक आई वडिलांची सेवा करतोय. चौथ्यांदा मात्र कृष्णानं हाक मारली, पुंडलिकाचं लक्ष गेलं. आता दारात भगवान श्रीकृष्ण उभा आहेत म्हणल्यावर कुणी पळत सुटला असता, त्यांच्या पायावर लोटांगण घातलं असतं, पण हा पुंडलिक आई बापापासून हल्ला नाही. कृष्ण दारात बघितले, त्यांनी विचारलं, बोला भगवान काय काम काढलं? अरे तुला भेटायला आलोय, तुला दर्शन द्यायला आलोय, मी आलो की सगळे भक्तगण येतात, तू मात्र जागेवर हलायला तयार नाही. तो म्हणला, भगवान पाहताय ना, आई वडिलांची सेवा करतोय, एवढी सेवा झाली की मग तुम्हाला निवांत भेटतो, तुम्ही तिथंच थांबा. कृष्ण म्हणले, अरे थांबा म्हणजे थांबा कुठं? तर पुंडलिकानं शेजारची वीट घेतली आणि त्या कृष्णाच्या दिशेने फेकली. म्हणले, प्रभू माझ्या आई वडिलांची सेवा होईपर्यंत या विटेवर उभा राहा. आणि कृष्ण पुंडलिकाचं ऐकून त्या विटेवर उभा राहिला. 28 युग झाली, पुंडलिक अजून आई वडिलांची सेवा करतोय आणि आज ना उद्या पुंडलिकाची सेवा संपेल आणि मला विटेवरनं खाली उतरता येईल. म्हणून कृष्ण विठ्ठल होऊन अजूनही विठेवर उभा आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. खरं तर देवपूजा करून तुम्हाला आई वडील मिळत नाहीत, पण आई वडील करून तुम्हाला देव मात्र मिळतो. हे सगळ्यात मोठ्या वस्तुस्थितीचं ज्ञान या पुंडलिकानं सृष्टीला घालून दिलं. खरं तर आमचे आई वडील हेच आमचं सगळ्यात मोठं दैवत, आमचे आई वडील हेच आमचं सगळ्यात मोठं पूज्यस्थान. आम्ही देवपूजा करायची असेल तर ते आमच्या आई वडिलांची करावी. हा सगळ्यात मोठा साक्षात्कार खरं तर आम्हाला या नियतीनं कधीचा घालून दिला.